नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, मल्टिप्लायर अधिकृत विक्रेता, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील गाव भुसी येथील शेतकरी यांनी यांच्या हळद पिकासाठी सेंद्रिय पद्धतीने त्यांच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. तर जवळपास त्यांना त्यांच्या शेतामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न त्यांना हळदीचं मिळालेलं आहे. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना त्यांचे अनुभव विचारणार आहोत की तुम्ही मल्टिप्लायर वापरल्यानंतर खरोखर तुमच्या शेतामध्ये रासायनिकचा खर्च कमी झाला आणि तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला फरक जाणवला आहे का? तर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव माधव संभाजी अवचार, राहणार भोशी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहे मी.
तर जवळपास किती वर्षापासून तुम्ही हळदीची शेती करताय?
मी 8 ते 9 वर्ष झालं आज हळद घेत आहो.
8 ते 9 वर्ष झाले.
हां.
जवळपास 9 वर्ष तुम्ही तुमच्या हळद पिका म्हणजे हळद घेऊन 9 वर्ष झालेले आहेत. तर या वर्षी असं तुम्हाला तुमच्या शेतामध्ये 9 वर्षामधीलचा अगोदरचा अनुभव आणि या वर्षीचा तुमच्या हळदीचा अनुभव तुम्हाला याच्यामध्ये काय फरक जाणवतोय?
फरक असा जाणवते की 9 वर्षे ज्या म्हणजे याच्या अगोदर मी हळद घ्यायचं तर ते केमिकल्स आणि रासायनिक खतावरली राहायचे माझे टोटली.
हो.
दुसरी गोष्ट माझं म्हणजे उत्पन्न बऱ्यापैकी होतं पण खर्च भरपूर व्हायचा हळदीवर.
हां.
त्याच्यामुळं म्हणजे खर्चाची आणि उत्पन्नाची जर तफावत काढली तर फार काय असं म्हणजे आपल्या हातामध्ये उरायचं अशा हिशोबात दिसायचं नाही, कारण माल व्हायचा पण एवढं काही म्हणजे बजेटमध्ये उरायचं नाही.
उरायचं नाही.
यावर्षी मी मल्टिप्लायर याच्यावर म्हणजे हळद घेतली जैविक.
तर मल्टिप्लायर तुम्ही यावर्षी तुमच्या हळद पिकासाठी वापरले, पण याच्या अगोदर तुम्हाला मल्टीप्लायरची माहिती कुठून मिळाली आणि तिथं कशा पद्धत म्हणजे कोणत्या विश्वासाने तुम्ही यावर्षी तुमच्या शेतामध्ये मल्टिप्लायर वापरलं?
मी गेल्या वर्षी गहू पेरला होता.
हं.
हरभर होतं माझं 2 एकर, तर 2 एकर हरभर जळाल्यामुळं किंवा पतलं निघाल्यामुळं त्याच्यात काही म्हणजे माझं हे होईना गेलं, तर त्याच्यामुळं मी मोल्ड आणि गहू पेरला, पण ते गहू पण जळायला लागला.
हं.
तर ते बालासाहेब चोतमल असे मला भेटले आणि त्यांनी सांगितलं बाबा असं असं वापरा, तुम्ही वापरून बघा. तर वापरल्याच्या नंतर म्हणजे हिव नव्हती त्यावेळेस गहू पेरला होता. तर 2 स्प्रे घेतले मी आणि 1 किलो या हिशोबानं त्या 2 एकरमध्ये मी स्प्रेमध्ये टाकून गहू फवारला.
हो. हं.
तर त्यावेळेस त्या गव्हामध्ये एवढे फुटवे आणि हरिद्रव्याचं प्रमाण एवढं दिसलं, त्याच्यामुळे ते उत्साह धरून त्याच्यामधला इम्युनिटी पॉवर याच्यामध्ये खरंच एक प्रकारची ऊर्जा आहे ती लक्षात आली.
हं. हं.
आणि तेच टेक्निक त्यांनी हळदीमध्ये पण वापरा म्हणून असं मला सांगितलं.
हां.
पण मी ते टेक्निक 1.5 एकरमध्ये पहिल्यांदा वापरलं. पहिला डोस मी 1.5 एकरमध्ये दिला, तर बाकी 1.5 एकर जी हळद होती ती मी पारंपरिक माझ्या पद्धतीने करत होतो.
हं. हं.
तर ते एक महिन्याच्या नंतर मला एवढा बदल दिसला त्याच्यामध्ये की ती आपण जे मल्टिप्लायर जैविकची जी हळद आहे ती एक बढिया दिसायला लागली, तिचा पानाचा आकार जम्बो दिसायला लागला, त्याच्यानंतर म्हणजे हाईट चांगली दिसायला लागली, हरित द्रव्याचं प्रमाण एवढं भरपूर होतं.
हं. हं.
आणि हिच्यामध्ये पाहिलं तर खूप काही दोघांमध्ये तफावत दिसू लागली.
हं.
माझे वडील म्हणले बा आपली एवढी 3 एकर हळद आहे आणि ही 1.5 एकर एवढी जोरात आहे, मग बाकी सगळ्याच गोष्टीसाठी तू 3 एकर पण वापरून टाकणं, 1.5 एकरलाच कसे वापरायला. नंतर मी पुन्हा डिसिजन बदलला आणि 3 एकरमध्ये परत मल्टिप्लायर वापरण्याचा विचार केला आणि त्याच्या माध्यमातून मला आज हे दिवस हळदीमध्ये पाहायला भेटायले. शेंगाचा आकार, दुसरी गोष्ट लांबी, रुंदी आणि जाडी भरपूर. आणि अजब गजबमध्ये मी आतापर्यंत एवढा माल 8 वर्षामध्ये कधीही पाहिला नाही हळदीचा, एवढा माल दिसायला लागला.
एवढा वा.
आणि दुसरी गोष्ट, हळदीमध्ये जी चकाकी पण आहे ते भरपूर आहे. आणि आज पाहू शकता तुम्ही तसं काय म्हणजे वावरानं सगळं सोनं आथरल्यासारखं सगळं हळदच हळद दिसायला लागली,
एवढा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये समजा रिझल्ट दिसलेला आहे.
रिझल्ट दिसायला.
तर जेव्हा तुम्ही यावर्षी मल्टिप्लायर हळदीला सुरुवात केली तर कोणत्या पद्धतीने याचा वापर केला, म्हणजे कधीपासून वापर सुरुवात केला आणि किती वेळा केला आणि किती किलोचा?
हा, मी बीज प्रक्रियापासूनच हिचा वापर केला.
हां
जशी आपण हळदीची बीज प्रक्रिया करतो तसं पहिले 2 म्हणजे 3 किलो 24 क्विंटल बेण्यामध्ये वापरलं बीज प्रक्रिया
हां, 24 क्विंटल बेण्यामध्ये 3 किलो मल्टिप्लायर बीज प्रक्रियेसाठी वापर.
वापरलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे खतामध्ये पण वापरलं.
हां,
खतामध्ये एक म्हणजे 10 किलो खतात दिलं आणि बाकीचं जे आतापर्यंत माझ्या हळदीमध्ये 26 किलो गेलं 3 एकरमध्ये, म्हणजे एकरी 8 किलो या हिशोबानं वापरलं मी,
3 एकरमध्ये तुम्ही समजा 8 ते 10 किलो, जास्तीत जास्त 8-10 किलोच्या पुढं पण गेलाय, पण कमीत कमी 8 किलो एका एक 8 वापरलंय.
कमीत कमी 8 वापरलं. आणि दुसरी गोष्ट, वर्षाने माझे 3 रासायनिक भेसळ डोस व्हायचे, तर यावर्षी 2च झाले.
हां
कमीत कमी 4 फवारण्या व्हायचे माझे स्प्रे, तर यावर्षी 2च स्प्रे केले मी.
हां, आणि वॉटर सोल्युबलमध्ये
वॉटर सोलबरमध्ये फक्त लास्टला 0052 सोडलं, त्याच्यानंतर काहीच नाही.
0052.
महिन्याला 1 किलो मल्टिप्लायर सोडले ना.
आणि असं मला बोलायचं की प्रत्येक महिन्याला 1 किलो मल्टिप्लायर वापरून किंवा अंदामधात काही प्रमाणात वापरून याच्यामध्ये काय फरक जाणवतोय? म्हणजे कमी प्रमाणात वापरणे आणि पुरेपूर प्रमाणात वापरणे याच्यामध्ये.
नाही नाही, तुम्ही जे कंपनी जे रिक्वायरमेंट करते आपली एकरी 10 ते 8 किलो गेलं पाहिजे, त्या हिशोबानं जर वापरलं तर तुम्ही विचार करू शकत नाही की तुम्हाला उत्पन्न त्या प्रकारे भेटू शकते.
हो,
आणि जसं कंपनीनं सांगितलं की बा पानाचा आकार मोठा होतो, पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढते, जमिनीमध्ये भुसभुसपणा येते, ते टोटली लक्षात आणून दिलं आणि ते आपल्याला निदर्शनात दिसायला लागलं.
जवळपास आज किती दिवस झाले तुमच्या हळद काढणं चालू आहे?
आज तिसरा दिवस आहे माझा हळद काढणं चालू आहे.
आणि आज तिसरा दिवस असून जवळपास किती हळद तुमची काढणं झालेली आहे?
म्हणजे आज तिसऱ्या दिवसामध्ये बघा आज 12 म्हणजे सऱ्या व्हायला फक्त काढणं.
म्हणजे अंदाजे रानाच्या हिशोबाने 3 दिवसामध्ये किती एक रान?
नाही, एकरभर झालं नाही 3 दिवस, अर्धा एकर.
3 दिवस झाले तुमचा
म्हणजे आता बघा ही 410 फूट लांबी आहे.
हा
410 फूट लांबीला 5 सऱ्याला म्हणजे कमी जास्त 40 क्विंटल माल निघाला.
40 क्विंटल मागणी.
म्हणजे 12 टनाची जी ऊसाची टाली आहे ती एक टाली फुल भरून निघाली, 14 टनाची.
तर जवळपास 9 वर्षामध्ये असं उत्पन्न तुमच्या शेतामध्ये आज तुम्हाला आतापर्यंत मिळालेलं नाहीये.
नाही नाही, कधीच नाही मिळालं आतापर्यंत. म्हणजे ही जी पोझिशन आहे मी कधीच पाहिली नाही. आता वडिलांना तर म्हणजे पहिले त्यांनी ते पारंपरिक करायचे, पण त्यांनी पण हळद पाहून एवढे खुश आहेत की स्वतः घेऊन सेल्फी काढायला.
तर सर मला असं म्हणायचं की या रानामध्ये याच्या अगोदर हळद होती का?
होती याच्या अगोदर याच्यावर म्हणजे 3 वर्षाला हळद येतेच.
येते दर 3 वर्षाला तुमच्या प्रत्येक रानामध्ये हळद जाते.
हो, दर हो हो,
तर जवळपास आतापर्यंत असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळालाच नाही.
नाही नाही, पाहायला मिळालंच नाही.
तर जवळपास तुमच्या हातात एका तळ हातात एक शेंग बसल अशा पद्धतीने शेंगा झालेल्या आहेत.
अहो हे विचारच करू शकत ना, कोणाला तर दाखवलं ते हळदच नाही म्हणते, कुठली तरी दुसऱ्या बाहेर देशातून कंपनीचं बियाणं हे काय असं हळद.
एका तळ हातावर एक शेंग बसल अशी शेंग तयार झालेली आहे. या पद्धतीने जवळपास इथे शेतकरी आलेले आहेत, त्यांच्या हातामधील बी शेंग तुम्ही बघू शकता किंवा जमिनीवर पडलेल्या ज्या शेंगा आहेत त्या बी तुम्ही बघू शकता.
हे बघा ना आता हे शेंगाचा आकार.
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकता मल्टिप्लायर वापरण्याबद्दल?
इतर शेतकऱ्यासाठी एवढं सांगू शकतो, शेतकऱ्यानं पहिल्यानं म्हणजे 5-10 किलो न वापरता अगोदर या जैविक मल्टिप्लायरमध्ये किती ताकद आहे ते पहिल्यानं 1 किलो 2 किलो अगोदर वापरा आणि वापरल्याच्या नंतर तुम्हाला वापरायचं का नाही वापरायचं हे पुढे तुम्हाला तेच मल्टिप्लायर सांगून देईल की काय करायचं ते, आणि पीक तुम्हाला सांगून देईल वापरायचं का नाही वापरायचं.
फक्त इतकंच आहे सर की मल्टिप्लायर वापरायचं असेल तर कंपनीच्या पद्धतीनुसार वापराय
बस बस कंपनीचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे जर आपण वापरलं तर हमखास शेतकऱ्याला 100% त्याचे सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
तर मल्टिप्लायर वापरून आनंद यात.
आनंदी आहे, एकदम आनंदी, हॅपी बस.
आणि मला एक सांगायचं सर, आता तुमचा प्लॉट सध्या काढणं चालू आहे, अजून 4-5 दिवस पुरू शकतो, कारण तुमचं 3 दिवसामध्ये एकरभर रान सुद्धा झालेलं नाहीये.
हो
तर अजून तुमचं जवळपास 2.5 एकर हळद बाकी आहे.
हो
तर जवळपास 2.5 एकराला तुम्ही 8 ते 10 किलो मल्टिप्लायर, म्हणजे 3 एकराला तुम्ही 8 ते 10 किलो मल्टिप्लायर वापरले तर अजून 3-4 दिवस तुमची हळद पुरू शकते.
हो हो.
तर कोणाला जर तुमची प्लॉट बघण्याची इच्छा असेल तर त्यांना तुमचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सजेस्ट करा.
तर माझं नाव माधव संभाजी आवचार, राहणार भोशी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर आहे 9923842394. ज्यांना कोणाला येऊन व्हिजिट करायची आहे आणि खरंच मल्टीप्लायरची जी ताकद आहे, जे मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचं जे मार्गदर्शन आहे, त्याच्यावर येणारं जे उत्पन्न आहे, जे खरंच शेतकऱ्याला यापुढे घ्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधून, आणि आता लाईव्ह माझं हार्वेस्टिंग हळदीचं चालू आहे, त्यांना प्रत्यक्षात पाहायचं असेल तर येऊन पाहू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास हे शेतकरी आले तर थोडक्यात आपण 2-3 शेतकऱ्याचा अनुभव बी विचारू की पीक पाहिल्यानंतर त्यांना त्यांच्या या हळदीमध्ये आणि इतर शेतकऱ्याच्या हळदीमध्ये काय काय फरक जाणवतात. जवळपास त्यांच्यापासून सर सुरुवात करा. तुमचं नाव सांगा.
आम्ही डोंगरकड्याचे गजानन आडकिने.
तुमचं नाव.
मल्टीप्लेयरचा खूपच अनुभव वाटते माधव अवचार साहेबांना.
तुम्हाला त्यांच्या शेतामध्ये आल्यानंतर काय फरक जाणवला शेंगामध्ये?
तरी तरी त्यांच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर लगे खूपच फरक जाणवला, कारण की असं उत्पन्न निघूच शकत नाही दुसऱ्या खतामुळे. कारण की आमच्या इकडे डोंगरकडे शेती वगैरे यांना आहे ना, खूप शेतकरी आहे ना दुसरे खतं वापरतात.
त्यांना सर तुमचं नाव
मग आता मल्टीप्लेयरचा आहे की नाही अनुभव आम्ही त्याच्या शेतात येऊन स्वतः डोळ्यानं पाहिला.
बघितलं.
जे व्हिडिओमध्ये आहे ते दिसतंय.
सर जवळपास तुमचं नाव सांगा, पत्ता सांगा,
दत्तराव बाबूराव अवचार, राहणार भोशी, गावातूनच आलो.
गावातून आलात.
जवळपास आमच्या गावामध्ये 90% लोकांना वापरलं समजा, पण नवीन असल्यामुळं काही लोकांना एवढं पुरेपूर वापरलं नाही, अर्धवट वापरलं.
अर्धावट वापरलं, पण त्यांना बी अर्धावट वापरल्यानंतर फरक जाणवला. पण एवढ्या पद्धतीने आणि जसे पुरेपूर पद्धतीने जसं की यांनी 10 किलो वापरले, 8 ते 10 किलो वापरले, काही शेतकऱ्यांनी 3-4 किलो वापरले, तर त्याच्यामध्ये त्यांच्या शेतामध्ये फरक आहे. पण इथं 10 किलो वापरल्यानं सर्वात जास्त फरक तुम्हाला इथं दिसतो.
हा, हे ना म्हणजे पुरेपूर पहिलेपणापासून बीज प्रक्रियेपासून सुरुवात केली, त्याच्यामुळे नंबर एक आहे. आता बाकी शेतकऱ्यांना कसं आहे, सांगोवांगी अर्धवट अर्धवट केलं तरी पण बाकीच्या गावापेक्षा आमच्या गावातलं उत्पन्न
अर्धा
चांगलं आहे.
चांगलं आहे, नंबर एक आहे.
जवळपास सर तुमचं सांगा, सांगा नाव सांगा, सांगा.
रमेश चाकोते, सोनाळ्याहून आलो मी.
सोनाळा, तुमचा तालुका जिल्हा?
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. जवळपास तिथून तुम्ही आलात.
हो.
तर जवळपास तुमच्या हळदीमधील किंवा तुमच्या भागाच्या हळदीमधील आणि या हळदीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
100% फरक आहे.
100% फरक.
आमची काहीच नाही हळद.
जवळपास सर थोडंसं आता जसं की हे शेंग हातात घेतल्यानंतर एका हातावर तळहातावर एकच शेंग बसते, तर जवळपास तुमच्या किती बसतात याचा काय अंदाज आहे?
नाही, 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 काहीच नाही. आमच्या चार बसतात, आमची यायची एकच.
एकच बसते. तर जवळपास सर याचा अनुभव घ्या. तुमचं नाव सांगा.
समाधान गंगाधर कदम, गाव शिवणी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथून आलो.
हा, तर काय फरक जाणवतोय तुम्हाला?
सर, शेंग पाहिली तर प्रत्यक्षात भरपूर चांगली दिसत आहे. आमच्या इकडली शेंग अशी नाही.
हा, जवळपास तुमच्या इकडल्या किती शेंगाची एक शेंग बरोबरी करू शकते इथली?
तसं जर पाहायला गेलं तर एका हातामध्ये 4-5 शेंगा बसतील.
हा, आणि ही शेंग एकच बसायले.
आणि इकडली शेंग एकच बसायला.
तर तुम्हाला मल्टीप्लायरचा अनुभव समजा इथं दिसून आलाय.
हो सर.
तर तुम्ही यांचा बी अनुभव घेऊ शकता. तर सांगा अनुभव.
हे बाळासाहेब चौथमाल, ब्रँडचा पीस चापनाथ, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. माझ्या पण हळदीला मी वापरलं आहे आणि अशाच प्रकारचा अप्रतिम असा रिझल्ट आपल्या पण हळदीला आलेला आहे. आणि अनेक शेतकऱ्याला मी हे सांगू इच्छितो की आवर्जून मल्टीप्लाय हे आपल्या प्रत्येक पिकासाठी आपण वापरावं, ही माझी नम्र विनंती आहे.
जवळपास त्यांचे वडिलाचा अनुभव घ्या. मामा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव संभाराव माधवराव अवचार.
हा, जवळपास किती वर्षापासून शेती करताय?
8-9 वर्षापासून ना, जन्मभर तसंच करतो मी शेतीमध्ये. हळद 8-9 वर्षापासून.
हळद 8-9 वर्षापासून करताय.
हो.
तर मला एक सांगा आता की 9 वर्षापासून हळद करताय, आतापर्यंत असा रिझल्ट तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पाहायला मिळाला का?
नाही नाही, असं नाही.
तर
कमी होतं ना, लहान गेले, जाडी लहान राहत गेली, कोंब लहान राहत गेले, एवढा जाड राहत नसे.
आता जवळपास काय फरक मामा?
आता मल्टीप्ले पासून दिसायला जरा फरक.
फरक दिसायला.
हां.
तर यांचा एक अनुभव घ्या सरांचा.
सोनाजी दिगंबर अवचार, मी भोशीचाच आहे. तर आम्ही आता बरेचसे प्लॉट आपल्या माध्यमातून, मल्टीप्लायरच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत जवळपास एक 5-50 गावामध्ये. आता हळदी काढणी चालू आहे, पण असं आमच्याकडे बी यावर्षी मी वापरलं मल्टीप्लायरमुळं, पण मी कमी वापरलं, तर कमी वापरल्यामुळं मला थोडा रिझल्ट कमी आला. पण याने कंपनीच्या नियमानं जे भरपूर चांगल्या प्रमाणे आपल्याला एकरी 10 किलोच्या हिशोबाने टाकलं तर इथं आपल्याला म्हणजे हळदीमध्ये जर फणीच्या बाबतीत फायदा झाला तर फणी भरपूर मोठी आहे, कोंब भरपूर मोठा आहे, एक एक तळ हातावर बसर असा फणी आहे आणि सगळ्या काही गोष्टी एकदम चांगल्या आहेत.
जवळपास मामा तुमचा अनुभव, तुम्ही आता तुमच्या शेतामध्ये यांच्यासारखंच
आणि लाईव्ह आपण शेतामध्ये आहोत.
हो, कैलास, माझं नाव कैलास विठ्ठलराव क्षीरसागर.
वापरलंय. हा हा.
मी बी सुद्धा वापरलेला आहे. माझी बी आता राहिलीच आहे पण.
तर तुम्हाला तुम्ही तर वापरले, तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये असाच रिझल्ट आहे.
हो, असं तरी
तर तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम्हाला तर तुम्हाला रिझल्ट बद्दल थोडक्यात तुम्ही तुमचा अनुभव सांगा, तुमची हळद म्हणून सांगा.
मी माझी हळद सांगतो.
हा
माधव भाऊना आणि मी कमी जास्त बरोबर वापरलेला आहे.
हा हा हा
माझ्यामध्ये 1.5 एकरची आहे हळद आहे. मी दरवर्षी वापरत नसत, पण यावर्षी वापरली.
हा हा.
पण मला वाटतं असाच माल निघाला बी निघाला.
नाही गेलं.
हो.
मामा तुमचं नाव सांगा, गाव सांगा, पत्ता सांगा.
विठ्ठल गंगाधर व्यवहारे,
विठ्ठल गंगाधर व्यवहारे. तुमचं तालुका,
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, गाव भुस.
जिल्हा हिंगोली, गाव तुमचं भुशीच आहे. तर जवळपास तुम्ही यावर्षी मल्टिप्लायर वापरले का तुमच्या शेतामध्ये?
दोन वेळेसच वापरलं,
2 वेळेस वापरले. तर 2 वेळेस म्हणजे 2च किलो वापरले.
2च किलो वापरलं.
तर 2 किलो वापरून दरवर्षीपेक्षा उत्पन्नामध्ये काय फरक आहे?
उत्पन्न आणखीन फरक आहे, म्हणजे काढायची राहिली आहे, पण हळद यावर्षी चांगली राहिली.
हां, तर चांगली राहिली. तर मला असं म्हणायचं आहे की जर तुम्हाला असं आता काय वाटत नसेल की जर पुरेपूर वापरलं असतं तर आपलं पण असं झालं असतं.
आता पुढच्या आता काढल्याच्या नंतर कळेल, तर तरी पण हळद चांगली निघते.
हां, चांगली निघते. तर सर इकडे करू. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळपास हे इथं हळद काढायला असलेले मजूर आहेत. तर आपण थोडक्यात त्यांचे हळदीबद्दल अनुभव ऐकणार आहोत.
कोणाकोणाची हळद काढली
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
5-6 जणांचे काढले.
तरी 5-6 जणांपैकी रिजिट.
मग समजा बाबुराव पाईकराव बौर.
हां, तुमचं नाव सांगा. बाबाराव पाईकराव. बाबाराव पाईकराव, तुम्ही कुठून आहात? गावाचं नाव सांगा.
जोरात बोला. बौर.
बोर तालुका,
हिंगोली.
तालुका जिल्हा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. जवळपास तुम्ही आता या शेतामध्ये हळद काढताय, किती दिवस झाले हळद काढताय?
हे 3 दिवस झाले.
3 दिवस झाले. तर 3 दिवसामध्ये तुम्ही किती एकर हळद काढलेली?
हे आणि यांचा पाहणार आहे अर्धा एकर.
अर्धा एकर. 3 दिवसामध्ये अर्धा एकर.
हो, मग
तर म्हणजे आता मला एक सांगा सर, 3 दिवस लागले अर्धा एकर काढायला, तर या हळदीमध्ये तुम्हाला असा काय फरक जाणवला?
लय हळद चांगली आहे.
चांगलं आहे.
हो
तर जवळपास हळदीमध्ये इतर शेतकऱ्याच्या आणि या हळदीच्या याच्यामध्ये काय फरक आहे?
हो ना, ते फरक आहे ना, पान आहे लय हळद चांगली.
चांगलं आहे. तर जवळपास सर जवळपास दुसऱ्याची हळद तुम्ही काढलीच असेल तर पळीच आहे.
नाही नाही, हेच पहिलीच वेळ आहे. हो,
तर मला एक सांगा, इतर मजूर या दुसऱ्याची एकरभर हळद किती दिवसामध्ये काढतात आणि याला किती दिवस लागू शकतात?
3 दिवसात.
एकरभर, तर याला किती दिवस लागू शकतो तुम्हाला आता?
हो, 6 दिवस.
6 दिवसात. म्हणजे यांना त्यांच्यापेक्षा दुप्पट माल आहे असं आपण दुप्पट माल आहे असं समजू शकतो.
हो, दुप्पट माल आहे ना.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, जवळपास इथून 3 तालुक्यामधून इथं शेतकरी आज जवळपास 15 ते 20 शेतकरी आहेत, सगळे त्यांना प्लॉटला व्हिजिट देण्यासाठीच आलेले आहेत. तर आपणही आपल्या शेतामध्ये कंपनीच्या नियमानुसार एका महिन्याला 1 किलोचा वापर करून पीक लागवडीपासून ते पिकाचं पाणी तोडेपर्यंत जर मल्टीप्लायरचा वापर केला तर 100% तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे रिझल्ट दिसू शकतात. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा गंगाधर जगताप, मल्टीप्लायर ऑफिस, हिंगोली. धन्यवाद.